हाय नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Sushma Karande या. चला तर मग आजचा व्हिडिओ ह्याच्यासाठी आहे की काहीतरी नवीन खास अजून एका बिझनेसची भर पडत आहे आपल्या ह्याच्यात बिझनेसमध्ये. हां, तर आता दिवाळी जवळ येत आहे, थोडंसं लिहून घेतलं आहे, पटकन बोलताना येत म्हणून, म्हणजे लक्षात नाही येत. आता दिवाळी जवळ येत आहे तर आपल्याकडे उत्कृष्ट असा घरगुती पद्धतीचा चविष्ट फराळ भेटणार आहे. तर बघा, फराळामध्ये हे असणार आहे भाजक्या पोह्यांचा चिवडा, बेसन लाडू तुपातले साधे, शंकरपाळी तुपातली साधी, करंजी, सारणाची करंजी, रवा खोबरं अशा सारणाची करंजी, तिळाची करंजी, गुलाबजाम, नंतर साधी शेव, लसूण शेव आहेत, अजून भरपूर पदार्थ आहेत. तर माझा मी काल जी रील्स अपलोड केलेले आहे यूट्यूबवरती, फेसबुकवरती, इंस्टावरती, त्याच्यावरती माझा नंबर आहे, मी नंबर दिलेला आहे व्हॉट्सअप नंबर, त्या नंबरवरती संपर्क साधावा. आणि कुरिअर सेवा आहे, कुरिअर केला जाईल फराळ. आणि ज्यांना कोणाला जे वर्किंगवाले आहेत, ऑफिसवाले आहेत, ज्यांना कोणाला दिवाळीचे पदार्थ घरी बनवायला जमत नाहीत किंवा वेळ नसतो किंवा कुणाला सुट्ट्या नसतात, तर असे लोक काय करतात, बाहेरून घेतात. बाहेरून घेतात तर बाहेरचं तुपातलं डालड्यातलं खाण्यापेक्षा आणि अथवा बेकरीतल्या पदार्थात आणि घरच्या पदार्थाच्या चवीत फरक असतो. त्यामुळं ज्यांना कोणाला घरगुती पदार्थ पाहिजे त्यांनी संपर्क जरूर साधावा. आणि हो, पदार्थ एकदम शुद्ध आणि स्वच्छ यांनी बनवलेले असणार आहे, त्यामुळं टेन्शन घेण्याचं काही कारण नाही मंडळी. ज्यांना कोणाला ऑर्डर द्यायची आहे त्यांनी मी खाली पण माझा व्हॉट्सअप नंबर देणार आहे या व्हिडिओच्या, ते निशंक होऊन देऊ शकतात. आणि अजून एक महिना दिवाळी आहे, तर का जे कोणी ज्यांना कोणाला ऑर्डर करायचे आहेत ते कोणी लांब असतील, कुठं जवळ असतील, तर त्यांची ऑर्डर लवकरात लवकर आपल्यापर्यंत पोहोचावी आणि आपल्याकडून त्यांच्यापर्यंत पोहोचावी, हीच माझी अपेक्षा आहे. म्हणून व्हिडिओ लवकर बनवत आहेत मी.
अजूनही थोडेफार आहेत, अजूनही ह्यात काय तर ॲडिशन होणार आहे, ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल मी. म्हणजे नवीन काय असणार आहे ते दुसऱ्या व्हिडिओ, त्याचा दुसरा व्हिडिओ बनवून मी सांगेन, जर का असेल काही तर. तर आपल्या घरगुती पदार्थाची चव तुम्ही नक्की बघा आणि ऑर्डर नक्की द्या. आणि आपल्या पदार्थाला प्रॉपर घरगुती चव असणार आहे, घराची चव भेटणार आहे. ज्यांना कोणाला घरचे पदार्थ नाहीत पॉसिबल बनवण्यासाठी हे, तर त्यांच्यासाठी हे आहे. आणि जेवढा जास्तीत जास्त शेअर करता येईल तेवढा हा व्हिडिओ शेअर करा. आणि अशा प्रकारे आपले दर एकदम योग्य असणार आहेत, एकदम पण हाय लेवलचे नसणार आहेत, सामान्य माणसाच्या खिशाला परवडणारे असणार आहेत. सामान्य गरीब, गरीब म्हणजे गरीब कोण, प्रत्येकजण बनवतं घरी असतात तर, पण सर्वांनाच परवडणारे आपले पदार्थांचे दर असणार आहेत. तरी ज्यांना कोणाला हवे त्यांनी मी जो नंबर देते त्याच्यावर संपर्क साधा. फराळ कुरिअर केला जाईल. चला तर मग भेटूया पुढं, अजून नवीन काय असणार आहे त्याचा व्हिडिओ बनेल या काय होते बघू. धन्यवाद.